जय maharashtra. दिवाळी सुरू झालेली आहे आणि सण म्हटला की maharashtra मध्ये आपण कर्ज काढून सण साजरे करण्याची आपल्यात प्रथा आहे. कोणताही सण हा आपण तसा वाया जाऊ देत नाही. दसरा असेल, दिवाळी असेल, शिमगा असेल, प्रत्येक सणाचा आपण आपापल्या पद्धतीने आनंद घेतो आणि प्रत्येक सण maharashtra च्या वाट्याला, देशाच्या वाट्याला, जनतेच्या वाट्याला अनेक अनुभव घेऊन येत असतो. आता ही दिवाळी जी आजची आहे, मुंबईसारख्या शहरात आपण पाहिलं तर आजही आपण रस्त्यावर फिरू शकत नाही. महत्त्वाच्या शहरामध्ये dadar असेल, प्रभादेवी असेल, गिरगाव असेल, पार्ले असेल, रस्ते तुडुंब भरलेले आहेत, ट्रॅफिक प्रचंड जाम आहे. म्हणजे दिवाळी जोरात, ट्रॅफिक जाम म्हणजे दिवाळी जोरात. पण प्रत्यक्षात तसं आहे का? लोकांच्या घरामध्ये खरोखर दिवाळीचे दिवे पेटणार आहेत का? कारण आज maharashtra असेल, संपूर्ण देशाचा विचार केला तर ज्या प्रकारची आर्थिक तंगी आणि मंदी आपल्याला सतावते ती फक्त मोठ्या उद्योग समूहांना सतावते असं नाही. जेव्हा मोठ्या उद्योग समूहांना सतावते तेव्हा ती खाली झिरपत जाते आणि सामान्य आणि मध्यमवर्गीयांच्या चुलीपर्यंत ती मंदी पोचते आणि या मंदीबाईच्या फेऱ्यामध्ये मग आपल्यासारख्या मध्यमवर्गीयांचं सारं जीवन भरडून निघतं. ही आजची परिस्थिती आहे. सरकार बदलत असतात, maharashtra त बदललं, दिल्लीमध्ये बदललं, सरकारला दोन वर्ष होतात, आपण वाढदिवस साजरे करतो, वर्धापन दिन साजरे करतो, जाहिराती देतो, पण त्याच्यामुळे खरोखर लोकांची परिस्थिती बदलते का ह्याचा विचार कोणी करत नाही. योजना आणि घोषणा वारेमाप होत आहेत. हे का आताच नाही आहे, हे स्वातंत्र्यापासून गेल्या साठ पासष्ट वर्षापासून आपण हा अनुभव घेतो आहोत. खुर्चीवरची माणसं बदलली म्हणजे स्थिती बदलली, परिस्थिती बदलली, परिवर्तन झालं असं मानायला आम्ही तरी तयार नाही. shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे एका जिद्दीनं आणि धाडसानं या सगळ्या परिस्थितीशी सामना करून राजकारण पुढे नेत असतात. कारण शिवसेनेचं राजकारण जे आहे, जे shivsena प्रमुख balasaheb thackeray यांनी ज्या राजकारणाचा पाया घातला आहे ते राजकारण कायम सामान्य माणसाला केंद्रबिंदू ठेवून केलेलं राजकारण आहे. जर माणूसच जगला नाही, माणसाची चूल पेटली नाही, माणसाच्या पोटातली आग विझली नाही, तर राजकारण कसलं करायचं? आपण राजकारण करतोय तर सामान्य माणसाला, त्याच्या कुटुंबाला जगवण्यासाठी. पण आज कुटुंब रस्त्यावरती येत आहे. maharashtra ची परिस्थिती आज काय दिसते आपल्याला?
सामाजिक अस्थिरता, सामाजिक असमतोल, जातीयतेचा उद्रेक, भले तो सरकारच्या विरोधामध्ये नसेल असं आपण जरी गृहीत धरलं आणि मान्य केलं तरी आज जाती जातीमध्ये तणाव आणि उद्रेकाचं वातावरण निर्माण झालं आहे. त्याला आर्थिक निकष आहे, त्याला आर्थिक कारण आहेत, त्याला दुसरी कुठली कारण आहेत असं मला वाटत नाही. शेतकरी आत्महत्या करतो, त्याला आर्थिक कारण आहे. बेरोजगार आत्महत्या करतो, आर्थिक कारण आहे. चार मुलांसह एक आई आत्महत्या करते, आर्थिक कारण आहे. आणि ही परिस्थिती जर वर्षानुवर्ष बदलली जाणार नसेल तर परिवर्तनाच्या गोष्टी या maharashtraत आणि देशात कोणी करू नये. जोपर्यंत आपण सामान्यांचे जीव वाचवत नाही, लहानग्यांचे जीव वाचवत नाही, कुपोषणामुळे मरणाऱ्या मुलांचा आकडा आपण कमी करत नाही, तोपर्यंत मला असं वाटतं की परिवर्तन झाले आणि परिवर्तन होतंय हे शब्द वापरण्याची लाज राजकारण्यांना वाटली पाहिजे. ती वाटत नाही, हे आपल्या लोकशाहीचं दुर्दैव आहे. असंख्य प्रश्न आहेत maharashtra देशामध्ये लोकांचे. आपण काय करतोय? आपण सर्जिकल स्ट्राईक, उरीच्या हल्ल्यानंतर जो काय प्रकार झाला पाकिस्तानवर हल्ला करण्याचा, त्याचं कौतुक आहे. हिंदुस्थानच्या जवानांनी केलेले धाडसी पाऊल आहे. त्यानंतर पाकिस्तानची शेपूट जी वळवळत होती ती काही काळ जरी थांबलेली आहे, पण या सर्जिकल स्ट्राईकच्या बाबतीमध्ये सुद्धा कुठेतरी राजकारण्यांनी तोंडावर लगाम घातला पाहिजे. संरक्षणविषयक बाबीवरती फार नाक खुपसू नये आणि सैनिकांना आपलं काम करू दिलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आपण घ्यायला तयार नाही. तर अशा प्रकारच्या हल्ल्यांचा आणि युद्धांचा आपण राजकीय फायद्यात कसं रूपांतर करता येईल असं दळभद्री प्रकार आपण राजकारणी करत असतो. हे सगळ्यांना लागू आहे. maharashtra जर आपण म्हणाल तर maharashtraत सुद्धा असंख्य प्रश्न आहेत, पण त्या प्रश्नावरती कोणी बोलायला तयार नाही. पण काय आपण बोलतो? राणीच्या बागेमध्ये एका पक्षाचा मृत्यू झाला, हे दुर्दैव आहे. पण सगळे प्रश्न संपले आणि फक्त तेवढाच प्रश्न शिल्लक आहे. अशा पद्धतीनं सगळेच राजकीय पक्ष जेव्हा एकत्र येऊन भुई थोपटतात तेव्हा या देशामध्ये खरोखर लोकशाही रुजली आहे का, की लोकशाहीच्या नावाखाली स्वैराचार चाललेला आहे, असा प्रश्न नेहमी बाळासाहेबांना पडलेला आहे. जेव्हा balasaheb thackeray सांगत होते की या देशाला जर शिस्त लावायची असेल, या राजकारण्यांना जर एक दिशा दाखवायची असेल तर या देशामध्ये एक दिवस तरी हुकुमशाही आणली पाहिजे आणि एक दिवसाची सत्ता माझ्या हातात द्या, मी सगळ्यांना वठणीवर आणतो. लोकशाहीचं फालतू थोतांड ज्या दिवशी या देशातून संपेल त्या दिवशी या देशाला शिस्त लागेल आणि हा देश खऱ्या अर्थानं पुढे जाईल. हे बाळासाहेबांचे शब्द मला आठवत आहेत. कारण प्रश्न जिकडल्या तिकडे आहेत, पण लोकांचे प्रश्न आम्ही सोडवतो या सबबीखाली जे राजकारण चालू आहे ते राजकारण थांबत नाही. शेवटी सण आपण साजरे करतो, उत्सव साजरे करतो, जयंती आणि मयंत्या साजरा करण्यामध्ये महाराष्ट्राचा हात कोणी धरणार नाही. रोज एक जयंती एक मयंती असते. आपण पुतळे उभे करतो, स्मारकं उभी करतो, आपण धर्माच्या नावावरती गोष्टी करतो, आपण धर्म मानतो, पण धर्माचा ऐकत नाही. धर्मात काय सांगितलं आहे ते. मग धर्म हिंदूंचा असेल, धर्म मुसलमानांचा असेल, धर्म ख्रिश्चनांचा असेल, धर्माचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा धर्मातल्या चांगल्या गोष्टीवर आपण पुढे जायला पाहिजे. आपण समाजाचा ऐकतो, आपण समाजाला पुढे नेतो, पण समाजाला काय हवंय आणि समाजाला कुठे न्यायचं याचा विचार आपण करत नाही. हे दुर्दैव या महाराष्ट्राचं आणि देशाचं आणि संपूर्ण मानवतेचं आहे. मानवता हा एकमेव धर्म आहे. तहानलेला आपण पाणी दिलं पाहिजे, भुकेलेल्याला आपण अन्न दिलं पाहिजे आणि ज्याला घर नाही त्याला घर दिलं पाहिजे, कपडे दिले पाहिजे. हा खरा धर्म आहे. पण आपण ते सोडून इतर धर्मांच्या मागे लागतो. भले धर्म आमचा असेल, पण धर्म घरात ठेवा. हे जे बाळासाहेबांचं म्हणणं होतं, प्रत्येकाने धर्म आपल्या घरात ठेवला पाहिजे आणि विकासाच्या प्रश्नावरती एकत्र आलं पाहिजे, हे आपण आजही करायला तयार नाही. shivsena प्रमुख balasaheb thackeray यांचा विचार हा अशा प्रकारचा समाजासाठी, देशासाठी, महाराष्ट्रासाठी अत्यंत मोलाचा होता. आणि आज सुद्धा ह्या दिवाळीमध्ये जेव्हा विचार करतो महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडींचा, तेव्हा मला प्रकर्षानं balasaheb thackeray यांची आठवण येते. कारण त्यांनी जो विचार रुजला, जो विचार त्यांनी पेरला, तो आता तरी फोफावू द्या आणि महाराष्ट्राला, देशाला लागलेलं हे ग्रहण आहे ते दूर होऊ द्या. दिवाळीच्या निमित्तानं शुभेच्छा देताना इतकंच सांगेन, या महाराष्ट्रामध्ये आजही लोक अनेक प्रश्न हे सुटतील का या विवंचनेमध्ये आहेत. हे प्रश्न साधे आहेत, पोटापाण्याचे आहेत. ते सोडवणारे राज्यकर्ते या महाराष्ट्राला मिळो आणि ते भगव्या झेंड्याखाली मिळो, एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.